नमस्कार, मी सौ आभा करंदीकर, ज्योतिषशास्त्री आहे. आपल्याचे आपला सर्वांचे मनपूर्वक आभार की आत्तापर्यंत जे सगळे व्हिडिओ पाहिलेत, लाईक केले, सबस्क्राईब केले, असंच पुढेही करत राहा. आत्तापर्यंत आपण कुंडलीतील भाव पाहिले आणि आता आजपासून आपण ग्रह याबद्दल माहिती घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रामध्ये रवीला ग्रह म्हटलंय. सगळ्यांना प्रश्न पडलाच असेल की ग्रह असं का म्हटलं? रवी हा तर तारा आहे, परंतु आपण पृथ्वी तलावरनं आजूबाजूच्या म्हणजे ग्रहांबद्दल बघत असल्यामुळे रवीला सुद्धा आपण ग्रह म्हटलेला आहे. रवी म्हणजे आत्मा. रवीबद्दल काय सांगायचं, कारण रवीचं किरण आल्याशिवाय अंधकार नाहीसा होत नाही. कुठल्याही प्रकारचा शारीरिक किंवा कुठल्याही प्रकारचा अंधकार नाहीसा होत नाही. या पृथ्वीचा पोशिंदा म्हणून आपण त्याच्याकडे बघतो. बीजोत्पादक आहे, बीजाचा पोषक आहे, नंतर बीजसंवर्धक आहे, त्यामुळे त्याला जगतपिता पण म्हणतात. रवीला जगतपिता म्हणतात. हा आत्मा, सगळं शरीर चालवायला जे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आत्मा, त्यामुळे रवीला महत्त्वाचं स्थान आहे. रवीला राजा म्हणतात, कारण राजा असल्याशिवाय त्याची प्रजा नीट चालत नाही. त्यामुळे आत्मा किंवा रवी आपला कुंडलीमध्ये कुठल्या स्थानी आहे, कशा पद्धतीचं त्याचं कारकत्व आहे, याच्यावर आपल्या कुंडलीवरनं आपल्याला कळतं की आपलं स्थान जगामध्ये काय आहे. रवीला आपण तर पिता म्हटलंय, म्हणजे जसं पुढे म्हणणार आहोत आपण चंद्र माता, तसंही रवीला पिता म्हटलेलं आहे. रवी हा पुरुष ग्रह म्हणून संबोधलेला आहे, आहेच, पुरुषच आहे, क्षत्रिय वर्ण आहे. पृथ्वीभोवती त्याला तीनशे पासष्ट दिवस एक अंदाजे लागतात. काही मग पुढे तास, पळी, घटा घटिका आहे, पण आपण तीनशे पासष्ट दिवस धरूयात. म्हणजे रवीला एक बारा राशी फिरायला तीनशे पासष्ट दिवस लागतात. म्हणजे साधारणतः रवी एका राशीमध्ये एक महिनाभर असतो. साधारण एक चौदा पंधरा तारखेला रवीचा पालट होतो आणि प्रत्येक राशीमध्ये बदल होतो. म्हणजे उदाहरणार्थ आपण मकर संक्रांत जी करतो चौदा तारखेला, तेव्हा रवी मकर राशीमध्ये जातो. हा थोडक्यात त्याचा अर्थ झाला. त्यामुळे रवीचा हा प्राणवायू म्हणूनही आपण त्याच्याकडे बघूयात की शरीरातील नैसर्गिक शक्ती, म्हणजे रवी कुठल्या स्थानात आहे आणि त्याचं ताकद किती आहे, तो किती बलवान आहे, ह्याच्याप्रमाणे त्या माणसाच्या शरीराची शक्ती, प्रतिकारशक्ती ही त्याच्यावरनं कळते. रवीच्या बद्दल आता आपण पूर्ण आधी माहिती करून घेऊयात की शरीरामध्ये तो अस्थि ह्या भागाला रवीचं कारकत्व दिलेलं आहे. नंतर रवीचा रंग तांबडा आहे, रत्न माणिक आहे. नंतर त्याला अंक एक आकडा दिलेला आहे. म्हणजे अंकशास्त्रामध्ये एक आकडा जर तुमचा भाग्यांक किंवा आला तर आपण म्हणू शकतो की ह्या माणसावर रवीचं प्रभुत्व जास्त आहे. रवीची स्वरास सिंह आहे, मूल त्रिकोण रास पण सिंह आहे. आता सिंह म्हणून आपण काय विचार करूयात की ते सिंह स्थिर आहे, सिंह हा स्थिर आहे, राजा आहे, तसं रवी पण स्थिर आहे. रवीचं कारकत्व स्थिर राशी म्हणजे रवी ज्याच्यावर रवीचा अंमल असतो ना ज्या व्यक्तीवर, ती व्यक्ती स्थिर असते. त्यामुळे त्या व्यक्तीबद्दल लोकांना आदर असतो म्हणूयात किंवा एक समाजात त्यांना छान स्थान असतं. या लोकांकडे ईश्वर भक्ती आहे, नंतर उच्च विचार असतात या लोकांचे. या लोकांना अंतस्फूर्ती असते, मन खंबीर असतं. राजाचं मन हे खंबीर असायलाच पाहिजे, तसं रवीचं मन हे खंबीर आहे. रवी स्पष्ट वक्ता आहे. म्हणजे जे जे राजा म्हणून आपण जे कल्पना करतो ना की तो खंबीर आहे, धडाडीचा आहे, स्पष्ट वक्ता आहे, तर त्या सगळ्या गोष्टी ह्या रवीला लागू होतात, कारण रवी हा राजा आहे. रवीचा मित्र कोण आहेत तर चंद्र आहे, मंगळ आहे. चंद्र म्हणजे मन, मंगळ म्हणजे धडाडी, बुध म्हणजे काय तर एक बालकासारखं पण सात्विक भाव आपण म्हणूया. गुरु पण हा सात्विक भाव आला, मोठ्यासारखा एक सल्ला देणारा आला, पिताकारक पण गुरु झाला. तर तशा पद्धतीने गुरुचा ह्या असे स्वभाव असलेले ग्रह हे रवीचे मित्र आहेत. रवीचा आता शत्रू कोण तर शत्रू शनी. शनी आणि शुक्र आणि राहू. शनीचा असा आपण विचार करूयात एक गंमत म्हणून की रवीचा पुत्र शनी म्हणून म्हणतो. हल्ली मात वडील आणि पुत्रांचं कुठे जमतं असं म्हणून एक गंमत म्हणून लक्षात ठेवायला काही हरकत नाही. शनी हा न्यायनिवाडा करणारा आहे, पण शनी हा अंधकार आहे, त्यामुळे रवीला ज्या तेजाला अंधकार आवडत नाही. शुक्र शुक्र हा ऐहिक सुखाचा कारक आहे, त्यामुळे रवी हा पिता आहे. वडिलांना असं छानछोकी टंगळ टवाळकी केलेली अशी जास्त आवडत नाही. अशा ह्यांनी पद्धतीने आपण जर ग्रहांचे कारकत्व आणि अशा सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपल्याला लक्षात राहणं सोपं जाईल. रवीचा कुठल्या भावावर जास्त अंमल आहे तर प्रथम स्थान लग्न. लग्नावरनं आपण जास्त का म्हणूया तर आपण जर कुंडलीमध्ये दिशा पाहिल्या तर प्रथमस्थानी मेष रास येते, ती मेष रास पूर्व दिशेला येते. आपण जेव्हा राशी शिकणार आहोत तेव्हा आपल्याला परत उलगडा होणार आहे. मेष ही पूर्व रास येते. तर लग्न म्हणजे जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा तिथे त्या लग्नस्थानावर त्याचा त्या लग्न भावाचा तो कारक आहे. नंतर कुठला येतो तर भाग्य. भाग्यस्थानावरनं आपण मागे पाहिलं होतं की धार्मिक विचार आणि सात्विक विचार ह्या सगळ्या गोष्टी आपण भाग्यस्थानावरनं पाहिल्या होत्या, त्या रवीला आवडतात. दहाव्या स्थानावरनं कर्म बघतो. रवी हा पिता असल्यामुळे सगळ्याच वडिलांना आपल्या मुलांनी कर्म केलं पाहिजे, नीट कर्म केलं पाहिजे हे आवडतं. म्हणजे अशा मी खूप साध्या भाषेत सांगा सांगत आहे, एखाद्या वेळेस तुम्हाला असं वाटेल, पण ह्या पद्धतीने जर विचार केला ना तर आपल्याला ह्या गोष्टी लक्षात राहतात. त्यामुळे रवीचं लग्न, भाग्य आणि कर्म ह्या स्थानांवर त्याचं कारकत्व आहे. रवी मेषेमध्ये बलवान होतो, म्हणजे त्याची उच्च रास आहे मेष, आणि तू रास ही नीच रास आहे. आता ह्याचा विचार आपण करूयात. सूर्योदय होतो तेव्हा त्याची किरण ही आपल्याला आल्हाददायक वाटतात, छान वाटतात, आपल्याला सकाळी सकाळी फ्रेश वाटतं जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा. म्हणजे त्यामुळे रवीचा मेष राशी म्हणजे किंवा पहिल्या मेष राशीमध्ये तो उच्चीचा आहे आपण म्हणूया. जसजसं संध्याकाळ व्हायला लागते, सप्तम स्थानाकडे म्हणजे पश्चिमेकडे यायला लागतो, तसतसं आपल्या शरीरातली ताकद, क्षमता ही कमी व्हायला लागते. त्यामुळे तू राशीमध्ये रवी हा नीचेचा होतो. त्याची स्वरास आपण सिंह पाहिली, मूल त्रिकोण रास सिंह पाहिली. त्याप्रमाणे जर आपण पाहिलं तर मेष, धनु आणि सिंह या तीन ज्या राशी आहेत अग्नितत्वाच्या, या राशींमध्ये पण तो चांगल्या पद्धतीने काम करतो. बलवान असतोच स्वराशीमध्ये, तर बलवान प्रत्येक ग्रह असतोच. म्हणजे स्वतःच्या घरात असलं की माणूस राजाच असतो, आणि दुसऱ्याच्या घरामध्ये गेल्यावर, शत्रू ग्रहाच्या घरामध्ये गेल्यावर तो थोडा नाराज असतो, त्याप्रमाणे तो तशी फळं देत असतो. नंतर हा याची दिशा आपण पूर्व पाहिली. याची दृष्टी काय आहे तर सातव्या दृष्टीवर, सातव्या भावावर त्याची दृष्टी आहे. ग्रीष्म ऋतू हा ग्रीष्म ऋतूवर त्याचा अंमल आहे. याला तिखट खायला आहे, म्हणजे ह्या व्यक्ती रवीचा अंमल असलेल्या ज्या व्यक्ती असतात त्यांना तिखट खायला फार आवडतं. पित्त प्रकृती असते यांची. यांची देवता आहे अग्नी आणि दैवत आहे शंकर आणि विष्णू. ह्या पद्धतीच्या माणसांचा जर आपण विचार केला तर ही माणसं मह अतिशय महत्वाकांक्षी असतात, उच्च विचारसरणी करणारी असतात, राजनिष्ठ असतात, कर्तव्यनिष्ठ असतात, ह्यांच्यावर विश्वास ठेवण्यायोग्य असतात, प्रसिद्ध दिलदार असतात. आणि हे कधी असतं तर बलवान असताना. आणि नीचेचा झाला किंवा बिघडला किंवा शत्रुग्रहांच्या बरोबर युतीमध्ये असेल तर काय होईल, तर ह्याच व्यक्ती अतिशय घमेंडखोर असू शकतात, भांडकुदळ असू शकतात, गुलामगिरी करणाऱ्या असू शकतात. राजा हा आपल्याला कधीच गुलामगिरी करणारा आवडत नाही.
त्यामुळे त्या व्यक्ती आपल्याला फारशा आवडेनशा होतात की जिथे आपल्या लक्षात येऊ शकेल की एखादी व्यक्ती अशी इतकी डॉमिनेटिंग आहे, घमेंडखोर आहे, तर त्या व्यक्तीचा रवी चेक करावा. नक्की कुठेतरी तो बलहीन असू शकतो किंवा पापग्रहाने युक्त असू शकतो किंवा पापग्रहांची दृष्टी असू शकते. त्यामुळे त्याचं का जी ताकद आहे, फळं द्यायची कुवत आहे ती कमी होते. तर अशा पद्धतीने आपण हा रवी बघितला. आता रवी जो आहे हा रवी प्रत्येक कुंडलीमध्ये जर आपण बघायला लागलो तर आपण सकाळी म्हणजे सूर्योदय होतो, मेष रास आपण पहिली पाहिली तर मेषेमध्ये कधी असेल तर सकाळी सहा ते आठ, अशा पद्धतीने आपल्याला ते सगळं बघत गेलं की आपल्याला लक्षात येईल की आपला जन्म कधी झाला आहे, किती वाजता झाला आहे. त्याप्रमाणे त्या दोन दोन तास आपण जर वाटणी केली आपल्या बारा भावांमध्ये तर आपल्याला लक्षात येईल की आपला रवी बरोबर तिथे आहे की नाही. हे क्रॉस चेक करायला एक सोपं पडतं की हो, ही कुंडली बरोबर आहे की नाही. कारण रवी कुंडली चेक केली की आपल्याला समजलं की ह्याच्याप्रमाणे त्याची प्रकृती कळते. जर रात्रीचा काळामध्ये रवी म्हणजे जन्म झालेला असेल तर त्याप्रमाणे रवीचा एक ताकद कमी असते ना, अंधार असतो, त्यामुळे आपल्याला मिळालेली ताकद कमी असते. मग त्या व्यक्ती एखाद वेळेस कमजोर असू शकतात, प्रतिकारशक्ती कमी असू शकते. आणि ज्यांचा अगदी स दिवसा किंवा अगदी सकाळच्या वेळात किंवा असा जन्म झालेला आहे त्या व्यक्तींची प्रतिकारशक्ती चांगली असते. हे सर्वसामान्यपणे आहे. याच्यामध्ये आपण परत एक युती, दृष्टी आणि कुठल्या राशीत आहे, म्हणजे शत्रू राशीत असेल तर त्याप्रमाणे मग तो नाराज असतो. म्हणजे जसं आपण एखाद्या नाराज पसंत नसलेल्या एखाद्या व्यक्तीच्या घरी गेल्यानंतर आपण तेवढे काही खुश नसतो, तसंच प्रत्येक ग्रहाचा पण हा नियम आहे की त्यांच्या मित्रांच्या मित्रग्रहांच्या राशीमध्ये ते खुश असतात. आणि भावांमध्ये पण हा बघायला पाहिजे. षष्ठ स्थान आरोग्याच्या कारक आहे, आपण शिकलो होतो, तिथे रवी असेल तर तो कसा बोलेल, काय करेल, याचा आपण शांतपणे एक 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 जे आपण आता बोलत गेलो ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करत बघायला पाहिजे. या पद्धतीने रवीचा आपण आज अभ्यास केला. इतर पुस्तकही वाचन करा, कारण हे जे आता व्हिडिओ आपण सांगतो ना हा थोडक्यात असतो. एक साधारण एक विचार करावा, कशा पद्धतीने विचार करावा ह्यासाठी हा व्हिडिओ असतो. त्याचे बारकावे जे आहेत ना की प्रत्येक ग्रहस्थानामध्ये गेल्यावर रवी कसा असेल किंवा कुठल्या ग्रहाबरोबर युती झाल्यावर तो कसा वागेल, तर ह्याप्रमाणे वाचन केल्यानंतर तुम्हाला अजून रवी उलगडत जाईल. हा व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला एक साधारण रवी काय आहे हे तुम्हाला समजलेलं असेल असं मला वाटतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ज्या ज्या लोकांना ज्योतिषशास्त्राबद्दल, कुतूहल आहे त्या सगळ्यांना शेअर करा. आपल्या लाईक आणि कमेंटची, सबस्क्राईब करण्याची मी वाट बघत आहे. नोटिफिकेशनचा बेल दाबा. आपण पुढच्या व्हिडिओला परत भेटूयात. नमस्कार.